नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आजी आजोबांसाठी काय करणार नाश्ता मी सांगू? काही नाही, नैवेद्याची वाटी भरून मी पोहे घेतलेत, ते चाळून घेतलेत, मिक्सरमध्ये त्याची पावडर केली आहे, त्याच्यात दुप्पट पाणी घातलेलं आहे, म्हणजे जवळजवळ दोन कप, आणि त्याची छान पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट शिजता शिजता त्याच्यामध्ये हळद, थोडासा हिंग, अगदी चिमूट चिमूटापेक्षाही कमी थोडं तिखट, एक कढीलिंबाची काडी, असं सगळं घातलं आहे आणि चवीनुसार मीठ, आणि ते उकळलं आहे. उकळल्यानंतर ते थोडंसं कोमट झाल्यावर, त्याच्यात घट्ट झाल्यावर त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी आंबट नसलेलं, सकाळी लावून म्हणजे रात्री लावून सकाळी केलेलं असं ताक घातलेलं आहे. आणि परत त्याला एक छोटीशी उकळी आणली आहे. अतिशय सुंदर लागतं, पोट भरतं, मुख्य म्हणजे पोट बिघडत नाही आणि क नाश्त्याला हे छान वाटतं. ज्यांच्या तोंडामध्ये अजिबात दात नाही आहेत त्यांना हे खूप छान लागतं. ताकामुळे त्याला अतिशय छान टेस्ट येते. तर तुमच्या घरी कोणी असे आजी आजोबा असेल तर नक्की ट्राय करा. हे बघा, अगदी वाटीभर पोहे आहेत, फार पण नाही आहेत, किती नैवेद्याची वाटी. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आणि हो, Maithili's Foodstopमध्ये जे कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की थोडं तरी वेगळं काहीतरी शिकायला मिळणार. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, धन्यवाद, नमस्कार.